इडली, डोसा, वडा, उत्तपम, पराठा, पुरी, चपाती, फुलका आणि भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता या पद्धतीची ही चटणी आहेत. तर वेगवेगळ्या पद्धतीच्या आज आपण चटण्या पाहणार आहोत. एकदा या पद्धतीने चटण्या करताल तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर नेहमीच तेच ते चटण्या नको असतील तर तुम्हाला जर अदलून बदलून चटण्या करायच्या असतील तर या चटण्या तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता पहिली चटणी करण्यासाठी इथे मी कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा कप शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव कप इतकं फुटाण्याची डाळ किंवा डाळवं टाकून घेतलेलं आहे. 2 इंचाचं आलं टाकून घेतलेलं आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. सोबतच 2 मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतले ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी साधारण 5 ते 6 तिखट लाल मिरच्या आणि त्यासोबत 3 बेडगी मिरची टाकून घेतलेली आहे. बेडगी मिरचीमुळं चटणीला रंग छान येतो. नाही टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालतो. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून साधारण आपल्याला हे सगळं छान असं नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर इथे सगळे जिन्नस छान नरम झालेले आहेत. आता थंड झाल्यानंतर याला आपण मिक्सरमधून फिरून घेऊया. सोबतच यामध्ये चमचाभर जिरे आणि 2 बोटूक इतकं चिंच टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला हे सगळं टाकून घेतलेलं आहे. सोबतच थोडंसं पाणी टाकून आणि चवीपुरतं मीठ टाकून या पद्धतीने बारीक अशी हे चटणी तयार करून घेतलेली आहे. एका बॉलमध्ये काढून घेऊया आणि त्यासोबत आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेऊया. तुम्हाला चटणी कितपत पातळ दाटसर आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. आता यावर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एक सुकी लाल मिरची तोडून यामध्ये टाकलेलं आहे आणि एक चमचाभर इथे मी उडदाची डाळ टाकून घेतलेली आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची म्हणजे दिसायलाही मस्त दिसते. तयार झाली इथे आपली पहिली चटणी शेंगदाणे आणि डाळवं मिक्स असलेली. आता पाहूया 2 नंबरची चटणी, कांद्याची चटणी. तर इथे मी कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. 4 चमचे इतकं चणा डाळ टाकून घेतलेली आहे आणि 3 बेडगी मिरची तोडून टाकलेली आहे. तिखटासाठी 5 ते 6 इथे मी सुक्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि त्यासोबत 1.5 कप इतकं बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे चमचाभर जिरे आणि सोबतच 4 चमचे इतकं पांढरे तीळ आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनटं आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग चेंज झालं की यामध्ये टाकायचं आहे चिंच. तर इथे मी 2 बोटूक इतकं चिंच टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता हे पूर्ण थंड झालं की मिक्सरला चटणी फिरवून घेऊया. आता चटणीचे सगळे जिन्नस थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. बारीक असे हे चटणी तयार करून घ्यायचं आहे. आता यावर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी टाकून घेतलेलं आहे. छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकून घेतलेलं आहे एक सुकी लाल मिरची त्यानंतर हे गरमागरम तडका आता चटणीवर टाकून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. तयार झाली इथे आपली मस्त अशी कांद्याची चटणी. आता पाहूया हिरव्या मटारची चटणी. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. साधारण 3 चमचे इतकं, 2 कप इतकं ताजे मटार टाकून घेतलेलं आहे. अर्धा कप बारीक चिरलेला कांदा, 2 इंचाचं आलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेला आहे. मुठभर शेंगदाणे टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एखाद मिनटं छान असं परतून घ्यायचं. झाकण लावून 2 मिनिटासाठी वाफून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस छान नरम वाफतील इतपत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर यामध्ये साधारण एक अर्धा कप इतकं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर कमी जास्ती करू शकता. आता हे सगळे जिन्नस छान असं नरम वाफल्या गेलेले आहे. पूर्णपणे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे. इथे आपली बारीक असं फिरून घेतलेली चटणी तयार झालेली आहे. नंतर एका बोलमध्ये काढून घेतलेले आहे आणि चवीपुरतं मीठ आणि 4 चमचे इतकं लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता चटणीवर तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. साधारण 3 चमचे इतकं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक सुकी लाल मिरची तोडून टाकून घेतलेली आहे आणि सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तयार झाली मस्त अशा ताज्या मटारची चटणी. एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता पाहूया चौथी चटणी, कारा चटणी. साऊथ इंडियन पद्धतीची ही चटणी नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची, मस्त अशा चवीची, एकदा खाल्लं की जिभेवरची चव न विसरणारी ही चटणी आहे. तर त्यासाठी कढईमध्ये इथे मी 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. 4 चमचे चणा डाळ टाकून घेतलेला आहे. 4 चमचे इतकं उडदाची डाळ टाकून घेतलेला आहे. सोबतच एक मोठा चमचा जिरे, 2 चमचे इतकं धने टाकून घेतलेलं आहे. तर आता इथे हे सगळ्या डाळी आणि जिरे आणि धने सगळे छान असं व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही, कमी गॅसवर छान असं हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे मोठ्या फोडी चिरून घेतलेला आहे. 5 ते 6 लाल सुक्या मिरच्या, 3 बेडगी मिरची टाकून घेतलेली आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं यामध्ये टाकून सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटोचे फोडी टाकून घेतलेले आहे आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे चटणीला जेवढं मीठ लागते तेवढं इथे मी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण लावून टोमॅटो कांदा छान नरम होईपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचा आहे. 2 मिनिटानंतर इथे सगळे जिन्नस छान असं वाफल्या गेलेले आहेत. थोडंसं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे साखर टाकलेला आहे आणि झाकण लावून छान असं बारीक हे चटणी तयार करून घेतलेली आहे.
आता एका बोलमध्ये काढून घेऊया, यावर तडका देऊया. तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे 3 चमचे इतकं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. चमचाभर इथे मी चणा डाळ टाकून घेतलेली आहे, चमचाभर उडदाची डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे. डाळी छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल जर थंड वाटत असेल तर आणखी थोडंसं गॅसवर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा यामध्ये टाकून घेतले. थोडंसं तेल थंड वाटू लागलं होतं म्हणून गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर गरमागरम फोडणी आपल्याला या चटणीवर टाकून घ्यायचं आहे. तयार झाली मस्त अशी कारा चटणी किंवा साऊथ इंडियन पद्धतीची ही चटणी. नक्कीच तुम्हाला आवडेल या पद्धतीची ही चटणी आहे. आता पाहूया पाचवी चटणी, टोमॅटो कांद्याची चटणी. तर इथे मी कढईमध्ये साधारण 4 चमचे इतकं चणा डाळ टाकून घेतलेली आहे. पाव कप इतकं सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. सोबतच 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. 3 चमचे इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस करपू न देता छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हलकंसं कलर चेंज झालं की आपल्याला हे सगळे जिन्नस ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये इथे मी 4 चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की चमचाभर जिरे यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे कांदे छान असं बारीक फोडी चिरून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले. कांद्याचा हलकंसं रंग चेंज झालं की यामध्ये 4 मध्यम आकाराचे टोमॅटोचे फोडीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. सोबतच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं आणि त्यासोबत एक 8 ते 10 हिरव्या मिरच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे चटणीला जेवढं मीठ लागते तेवढं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण लावून आपल्याला छान असं हे सगळं जिन्नस वाफेल इतपत आपल्याला 2 मिनिटं वाफून घ्यायचं आहे. 1 ते 2 वेळेस आपल्याला झाकण काढून छान असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे करपणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता टोमॅटोला बरंचसं पाणी सुटलेलं आहे. सगळे जिन्नस छान असं नरम वाफल्या गेलेलं आहे. आता झाकण लावूया, थंड व्हायला बाजूला ठेवूया. सुरुवातीला भाजून घेतलेले जे जिन्नस होते ते थंड झालेले आहे. मिक्सरला त्याचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पाणी न टाकता सुरुवातीला छान असं ह्याचं पावडर तयार करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. त्यानंतर टोमॅटो कांदा जे आपण परतून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. सोबतच यामध्ये 3 चमचे साखर टाकून घेतलेलं आहे. सगळं छान असं पाणी न टाकता व्यवस्थित मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने अगदी बारीक असं हे चटणी फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये काय जिन्नस वापरेल ते सुद्धा समजू नये या पद्धतीची चटणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे चटणी टिकून राहण्यासाठी आपल्याला चटणी तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. 3 सुक्या लाल मिरच्या तोडून टाकलेल्या आहे आणि सोबतच मूठभर इतकी कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये टाकलेली आहे. चटणीला रंग छान येण्यासाठी इथे मी साधारण 2 चमचे इतकं बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी धने पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे. पावडर मसाले सगळे मिक्स करायचे, करपू द्यायचं नाही. हवं तर तुम्ही गॅस बंद करून सुद्धा मिक्स करू शकता. आता इथे मी हे सगळी चटणी यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. एखाद मिनटं छान असं याला दाटसरपणा येईपर्यंत थोडंसं हलकंसं हे घट्ट वाटू लागेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तयार झाली कांदा टोमॅटोची चटणी. अशी तर ही चटणी 5 ते 6 दिवस फ्रीजशिवाय टिकून राहते. आता पाहूया मस्त अशी खोबऱ्याची चटणी किंवा नारळाची चटणी. त्यासाठी इथे मी ओलं नारळ घेतलेलं आहे 2 कप इतकं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी घेतलेलं आहे 10 ते 12 हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या आहेत आणि सोबतच यामध्ये साधारण अर्धा कप इतकं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. आणि त्यासोबत इथे मी घेतलेलं आहे फुटाण्याची डाळ साधारण पाव कप इतकं. आणि त्याचबरोबर यामध्ये टाकून घेतलेलं आहे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, चमचाभर जिरे. आता याला पहिल्यांदा आपल्याला मिक्सरला छान ओबडधोबड असं फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला ओबडधोबड फिरून घेतल्यामुळे, नंतर पाणी टाकून फिरून घेतल्यामुळे चटणीला छान असा रंग येते आणि छान असं मिक्सरला बारीक असं हे चटणी तयार होते. तर इथे आपली ही चटणी छान असं मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, मस्त हॉटेलमध्ये जे चटणी मिळते ते तुम्ही इथे घरीच बनवू शकता. तयार करून घेतलेली चटणी एका बोलमध्ये काढून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. जिरे मोहरी यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. दोन सुक्या लाल मिरच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. गरमागरम फोडणी आता चटणीवर टाकूया. मस्त अशी ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या चटण्यापैकी कोणती चटणी आवडली ते सुद्धा कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.